जगाला वाटत होते, ययाति राजा झाला. एका वैभवशाली राज्याचा स्वामी झाला. पण खरोखर ययाति पोरका झाला होता. निराधार झाला होता. एखाद्या क्षणी बाबांची आठवण मला अतिशय व्याकुळ करून टाकी. मग राजगुरू माझे समाधान करीत. महाराज, नहुष महाराजांचा आत्मा आता मुक्त झाला आहे. तो अंतरिक्षातून चालला आहे. प्रथम पूषण त्याला त्याच्या नवीन स्थानाचा मार्ग दाखवील. मग सविताही त्याची सोबत करील. तो आत्मा एक विशाल प्रवाह ओलांडून जाईल. नंतर यमाचे पहारेकरी असलेले, रुंद नाकाचे, चार डोळ्यांचे, अंगावर ठिपके असलेले सरमेचे पुत्र जे दोन कुत्रे त्यांच्याजवळून तो आत्म्याच्या निवासस्थानाकडे जाईल. हे निवासस्थान अपूर्व आहे. तिथला प्रकाश कधीही कमी होत नाही. तिथली पाणी कधीही आटत नाही. तिथं केवळ सुख आणि आनंद यांचं साम्राज्य असतं. आपण दुःख करू नये. लवकरच महाराजांचा आत्मा सर्व वासनांचा त्याग करून स्वानंद सागरात निमग्न होईल. बिचारे राजगुरू! माझे समाधान ते दुसऱ्या कुठल्या मार्गाने करू शकणार होते? ऋग्वेदातील असल्या अनेक ऋचा ते घडाघड पाठ म्हणत. त्यांचे घटकाघटका विवरण करीत. मी त्यांचे बोलणे मुकाट्याने ऐकून घेई. मात्र चरफडून मनात म्हणे, कुठं असतो हा माणसाचा आत्मा? तो कसा दिसतो? काय करतो? देहापेक्षा निराळं असं त्याच्यात काय आहे? बाबांचा आत्मा आता स्वानंदात मग्न होईल म्हणून राजगुरू मला सांगत आहेत. मग त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी चिता पेटविल्यावर पुरोहितांनी हे अग्निदेवा, जो मृत तुला स्वधा म्हणून अर्पण केला आहे त्याला पितरांकरिता पुन्हा उत्पन्न कर. हा पुन्हा जीव धारण करून शरीर प्राप्त करो, त्याला शरीर प्राप्त होवो, अशी जी प्रार्थना केली होती तिचा अर्थ काय? या प्रार्थनेतल्या कल्पनेशी माझे मन उगीच क्रीडा करीत बसे. तो स्वच्छंद जडला मला. बाबा पुन्हा कोणते शरीर धारण करून येतील? त्यांच्या त्या पूर्वजन्मात मी त्यांना ओळखू शकेल का? ते मला ओळखतील का? मित्र म्हणून आमची भेट होईल की शत्रू या नात्याने ती होईल? बाबा माझे शत्रू होतील? छे, मी बाबांचा वैरी होईन. अशक्य, अशक्य. ययातीचा पुत्र म्हणून जन्म घेण्यातच त्यांना आनंद वाटेल असे होईल का? त्या जन्मात त्यांना आई ओळखेल का? छे, मनुष्याचा पूर्वजन्म ही केवळ एक कविकल्पना असेल कशावरून? असा विचार मनात आला की मन अतिशय अस्वस्थ होई. प्रहर नि प्रहर मी मंचकावर पडून राही. अगदी कंटाळा आला म्हणजे बाहेरच्या बागेकडं पाही. मग मला लहानपणाची आठवण होई. त्यावेळी बागेतील फुले जणू काय मुले होती. त्यांच्याबरोबर हसायला, खेळायला, फुलायला मी उत्सुक असे. आता फुलेही माझ्या लेखी नुसती फुले होती ती. रंगगंधांचे क्षणभंगुर सौंदर्य घेऊन आलेल्या या विराट विश्वातली एक क्षुद्र निर्जीव वस्तू.
त्यांच्याकडे कितीही डोळे भरून पाहिले तरी मी कुठल्याही स्वप्नदृष्टीत मला घेऊन जात नसत. मग माझ्या मोठेपणाची चीड येई मला. वाटे, कशाला मी तरुण झालो? कशाला राजा झालो मी? यज्ञकुंडातल्या अग्नीचे स्फुल्लिंग आणि उद्यानातली प्रफुल्ल पुष्पे यांचे सारखेच आकर्षण असलेला तो ययाति कुठे गेला? ते निःशंक, निर्भळ, निरागस बाल्य कुठे गेले? आज मी अग्निकण धरायला धावणार नाही. अग्नी दाहक असतो ते मला कळते. आज कोणत्याही कळीला माझे रहस्य सांगणार नाही. ती उद्या फुलणार आहे आणि परवा कोमेजून जाणार आहे हे मला कळते. ज्ञान हा मानवाला मिळणारा एक वर आहे की शाप आहे? यौवन हा जीवनमात्राला लागणारा वर आहे की शाप आहे? यौवन म्हणजे वार्धक्याची पहिली पायरी. मृत्यू ही वार्धक्याची शेवटची पायरी. छे, जे जीवाला भुलवून वार्धक्याकडे नेते ते यौवन कसले? त्याला वर कोण म्हणेल? तो भयंकर शाप आहे. शाप हा शब्द असा कुठूनही मनात आला की बाबांची अंतःकाळी सांगितलेली त्यांची कहाणी आठवे. हा नहुष आणि याची मुलं कधीही सुखी होणार नाहीत ही शापवाणी अग्निज्वाळांनी कुणीतरी अंतरिक्षात अखंड लिहीत आहे असा भास होई. तो शाप अर्धामुर्धा खरा झाला. बाबा सुखी झाले नाहीत. त्यांची शेवटची धडपड, ती जगण्याची इच्छा, अतृप्ती, जो अपूर्व विजय मिळवला होता त्याचे स्मारकसुद्धा ते पाहू शकले नाहीत. अगस्त्य ऋषींना बाबांनी उन्मत्तपणाने लाथ मारली होती. त्यांनी बाबांना शाप दिला ते बरोबर होते. पण आम्ही मुलांनी त्यांचा काय अपराध केला होता? मी तर त्या वेळी जन्मालासुद्धा आलो नव्हतो. असे असून जन्मभर एखाद्या पिशाच्याप्रमाणे हा शाप माझी पाठ पुरवीत राहणार आहे का? मनात येई, असे उठावे आणि अगस्त्य ऋषी असतील तिथे, ते कैलासाच्या शिखरावर तपश्चर्येला गेले असले तरी तिथे जाऊन त्यांना विचारावे, आम्हा निष्पाप मुलांना तुम्ही का शाप दिलात? हा न्याय कुठला? आई-बापांनी पाप करावे आणि मुलांनी त्याचे प्रायश्चित्त भोगावे? देवाच्या घरी न्याय नाहीच का? यतीने स्वीकारलेला विचित्र जीवनक्रम मी पाहिला होता. या शापामुळे बाळपणीच त्याला पळून जाण्याची दुर्बुद्धी झाली असेल काय? मीही तसाच. ती मुकुलिका, छे, ते एक स्वप्न होते. बाबांच्या मृत्यूमुळे मी राजा झालो. अभिषेकाचा समारंभ केव्हा करावा याचा अमात्यांबरोबर आई एकसारखा विचारविनिमय करीत आहे. हवा तसा मुहूर्त तिला अजून मिळाला नाही. सिंहासनावर बसूनही मी सुखी होणार नाही हे असे शक्य आहे? माझ्या अदृष्टात परमेश्वराने काय लिहून ठेवले आहे? माझ्या मनाची अशी मोठी विचित्र बधिर अवस्था झाली होती. कुणाशी बोलू नये, काही खाऊ नये, काही पिऊ नये, नुसते स्वस्थ पडून राहावे असे वाटे. आईच्या लक्षात ती गोष्ट येऊन चुकली होती. एके दिवशी ती मला म्हणाली, ययू, तुझं काही दुखतखुपत आहे का? अशोकवनातली तुझी ती दासी मुकुलिका काल आली होती, मला डोळा लागला होता म्हणून तुला न भेटता गेली. मोठी गोड आणि शहाणी मुलगी आहे हं. तिला तिकडं ठेवण्यापेक्षा इकडं वाड्यावर आणावी म्हणते मी. ती म्हणत होती महाराज फार अबोल आहेत. अमुक हवं तमुक हवं असा शब्दसुद्धा आपणहून कधी तोंडावर काढणार नाहीत. त्यांच्या डोळ्यात त्यांचं मन पाहावं लागतं नि तसंच वागावं लागतं. तिला घेऊ का आजच्या आज बोलावून तुझ्या सेवेला? मुकुलिका एक वेडी नि तू सात वेडी. खरं सांगतो आई तुला, माझं मन कशातच रमेनासं झालं आहे. हे सारं वैभव सोडावं आणि. समोरून एखादा साप सळसळत जावा तशी आईची मुद्रा झाली. माझा हात घट्ट धरीत ती म्हणाली, ययू, तू लहानपणी मला वचन दिलं आहेस, आठवतं का? तिला हसवण्याकरिता मी म्हणालो, लहानपणी प्रत्येक दिवशी एक वचन देत होतो मी तुला. त्यामुळं माझ्या डोक्यात वचनांची इतकी यादी झाली आहे की कुठलंच वचन आता नीट आठवत नाही. असा लबाड आहेस पहिल्यांदापासनं. बाजू अंगावर आली की. क्षणभर मनात आले यतीची सारी कथा आईला सांगावी आणि तिला म्हणावे, तू त्याच्याकडे जा, तुझ्या मायेच्या पाशात त्याला बांधून परत आण. तो थोरला भाऊ आहे, तो राजा होऊ दे. माझं मन उदास झालं आहे. मला राज्य नको, काही नको. छे, त्या दिवशी नकळत माझ्या तोंडून बाबांच्या समोर यतीचे नाव निघाले. बाबांचा मनस्ताप मात्र वाढला. यती कुठे तरी जिवंत आहे असे सांगितल्याने आईला कसले सुख होणार आहे? ती त्याला शोधायला निघाली तर यती डोळ्यातले पाणी पाहून थोडाच परत येणार आहे. सिंह, वाघ माणसाळविणे सोपे आहे, पण यतीसारखा हठयोगी? खरेच यतीच्या आयुष्याचा शेवट काय होणार आहे? ईश्वरी साक्षात्काराचे शिखर या मार्गाने तो गाठू शकेल का? त्या शिखरावर जाऊन तो उभा राहिला तर सारे जग त्याचे कौतुक करील. थोर तपस्वी म्हणून त्रिभुवनात त्याची प्रख्याती होईल. पण त्या शिखराच्या रोखाने एकेक पाऊल टाकीत वैराग्याचा हिमपर्वत चढत असताना त्याचा पाय कुठे घसरला तर? या पर्वतावरचे हिम एकदम वितळू लागून तो त्यात पुरला गेला तर? मी काहीच बोलत नाही असे पाहून आई म्हणाली, आज ना उद्या तुझं मन तळ्यावर येईल म्हणून पुष्कळ दिवस वाट पाहिली मी. पण पहिल्यापासनं पाहतेय मी, तू फार फार हट्टी झालास. तू तरी काय करशील? तुमचं घराणंच तसं आहे. आता तर काय बालहट्टात राजहट्टात भर पडली. पण तुला जसा राजहट्ट करता येतो तसा मलाही राजमाता म्हणून अधिकार चालविता येतो ययू. तू असा उदास का झाला आहेस सांगू? किती झाले तरी ते आईचे हृदय होते. मुलाच्या पायाला साधा काटा जरी टोचला तरी आपल्या डोळ्यात गंगा यमुना आणणारे एखाद्या निर्जीव शिलेसारखी माझ्या मनाला बधिरता आली होती. असे का व्हावे हे माझे मलाच नीट समजत नव्हते. मग आई माझ्या विचित्र वागणुकीने गडबडून गेली असली तर त्यात नवल कसले?
बोलण्याचा विषय बदलावा म्हणून मी म्हणालो, आई, तू मायाळू आहेस मला ठाऊक होतं. पण तू अंतर्ज्ञानी आहेस हे? हे म्हातारपणी प्राप्त होणारं अंतर्ज्ञान आहे बाबा. म्हणजे? ती हसत उद्गारली. अरे वेड्या, तुझ्या वयाची मी एकदा होतेच की नाही? मग? त्या वेळी मला काय वाटलं होतं हे मला थोडंतरी आठवत असेलच की नाही? हे बघ आई, मी पडलो पुरुष, तुमची बायकांची ही उखाण्यांची भाषा कळत नाही मला. सरळ सांग कशी तुझ्या मनात काय आहे ते. तुझ्या दोन हातांचे चार हात झाले की तुझं डोकं ताळ्यावर येईल असं. हा शोध तू स्वतःवरूनच लावलास? त्यात एवढं नवल कसलं आलंय? माझं लग्न झालं तेव्हा तुझ्याहून पुष्कळ लहान होते मी. आईला सोडून येताना ब्रह्मांड आठवलं मला. वाटलं सासरी एक दिवससुद्धा काही आपण सुखानं नांदणार नाही. मग? पुढं काय झालं? पुढं काय व्हायचंय ते जगात घरोघर होतं, मुलींमुलीं अगणित होतं. तेच हां हां म्हणता मी माझ्या संसारात रमून गेले. आईला पार विसरले. म्हणून म्हणते, हा अभिषेकाचा समारंभ लवकर उरकून टाकूया. मग तुला आवडेल त्या राजकन्येशी समारंभाची तिथी निश्चित करण्यासाठी. आई हसत हसत निघून गेली. तिच्या शेवटच्या शब्दांनी माझ्या मनात मधुर कल्पनातरंग निर्माण व्हायला हवे होते. मी हस्तिनापूरचा राजा झालो होतो. सुंदरातली सुंदर राजकन्या हवी, अप्सरेला लाजवील अशी राजकन्या हवी म्हणून मी हट्ट धरला तरी तो पुरविला जाईल हे उघड होते. जीवनाच्या प्रवासात आपली सहचारिणी होणारी ही त्रैलोक्यसुंदरी कुठं असेल? ती या वेळी काय करीत असेल? आमच्या जीवनाचे ओघ एखाद्या अकल्पित काव्यमय पद्धतीने एकत्रित होतील की स्वयंवरासारख्या राजकुलाला शोभणाऱ्या रीतीने आपण प्रीतीच्या राज्यात प्रवेश करू? या आणि अशा प्रकारच्या अनेक यौवनसुलभ आणि कल्पनारम्य प्रश्नांनी माझ्या मनाला गुदगुल्या करायला हव्या होत्या. पण मी विचार करीत होतो तो आईचा. बाबांच्या आजारात शेवटी शेवटी तिच्याकडे पाहणे मला कठीण होते. तिच्या डोळ्यात दाटलेले दुःख पाहवत नसे मला. बलिदानाच्या वेदीपाशी उभ्या केलेल्या मुक्या प्राण्यासारखी तिची मुद्रा वाटे. बाबांच्या मृत्यूने ती काय खो खोईल आणि तिच्या पाठोपाठ मला सोडून जाईल या कल्पनेने अनेकदा मला अत्यंत अस्वस्थ करून सोडलेले होते. पण जे प्रत्यक्ष घडले ते माझ्या कल्पनेपेक्षा अगदी निराळे. पहिले काही दिवस ती दुःखी दिसली. पण किती लवकर राजमाता म्हणून तिने घरची बाहेरची सारी सूत्रे आपल्या हाती घेतली. प्रत्येक गोष्टीत ती मोठ्या उत्साहाने लक्ष घालू लागली. तिच्या मुद्रेवरली वार्धक्याची छाया सायंकालीन छायांची आठवण करून देईनाशी झाली. तिच्या हालचालीत चपळता आला. ती जीवनरसाची गोडी नव्याने चाखत आहे असे वाटू लागले. माझ्या उदास वृत्तीच्या पार्श्वभूमीवर तिच्या उत्साही मूर्तीचे चित्र अधिकच उठून दिसे. निदान मला तरी. कृष्ण मेघमालेतून वीज चमकावीत असे. ज्याचे यौवनपुष्प नुकतेच उमलू लागले होते तो ययाति म्हाताऱ्यासारखा निष्क्रिय आणि नीरस झाला होता आणि तिचे जीवनपुष्प कोमेजू लागले होते.
ती त्याची आई एखाद्या तरुणीप्रमाणे प्रत्येक गोष्टीत मनःपूर्वक रस घेत होती. नव्या नव्या स्वप्नात आणि संकल्पात गढून जात होती. तिचे सुख बाबांवर सर्वस्वी अवलंबून आहे ही माझी कल्पना किती निराधार होती. या जगात जो जो आपल्याकरिता जगतो हेच खरे. वृक्षवेलींची मुळे जशी जवळच्या ओलाव्याकडे वळतात तशी माणसेही सुखासाठी निकटच्या लोकांचा आधार शोधतात. याला जग कधी प्रेम म्हणते, कधी प्रीती म्हणते, कधी मैत्री म्हणते, पण खरोखरच ते आप्तप्रेमच असते. एका बाजूला ओलावा नाहीसा झाला तर वृक्षवेली सुकून जात नाहीत. त्यांची मुळे दुसऱ्या बाजूला कुठे ओलावा आहे, मग तो जवळ असो नाहीतर दूर असो, हे पाहू लागतात. तो शोधून ती टवटवीत राहतात.